नमस्कार इतिहास प्रेमींनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची आणि तेजस्वी मोहीम, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची गोवा मोहीम. मित्रांनो, ही केवळ एक लढाई नव्हती, तर ती होती धर्मरक्षणाच्या न्यायासाठी केलेली आणि अत्याचाराविरुद्ध उठवलेली तलवार. वर्ष होतं 1683. एकीकडे छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या दडपशाहीविरुद्ध लढत होते, तर दुसरीकडे पोर्तुगीज साम्राज्य गोव्यातून हिंदूंवर अत्याचार करत होते. हिंदू धर्मांतर सक्तीने केले जात होते, मंदिरे पाडली जात होती, धर्मांध पोर्तुगीज मिशनऱ्यांकडून धर्मद्रोह घडवला जात होता. ही बातमी जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत पोहोचली आणि त्यांनी निर्णय घेतला गोव्यावर मोहीम छेडायची. या मोहिमेमागचं उद्दिष्ट होते धर्मरक्षण करणे, पोर्तुगीजांचं गर्वहरण करणे आणि हिंदू जनतेला संरक्षण देणे. छत्रपती संभाजी महाराजांनी एक मोठं सैन्य तयार केलं आणि थेट गोव्याच्या दिशेने निघाले. त्यांनी सुळे, तोफखाना, जलद हालचालींसाठी घोडदळ सज्ज केली. 1683 मध्ये त्यांनी गोव्याच्या सीमांवर धडक दिली. तेव्हा पोर्तुगीज गव्हर्नर पेट्रो अल्मेडा हतबल झाला होता. किल्ले एकामागोमाग एक मराठ्यांच्या ताब्यात जाऊ लागले. काही दिवसांतच त्यांनी सांकेती, बेते, बारदेश आणि साळसेट ही क्षेत्र ताब्यात घेतली. संभाजी महाराजांचा लढा केवळ लष्करी नव्हता, तर तो नैतिक होता. त्यांनी लोकांवर अत्याचार करणाऱ्या मिशनऱ्यांना शिक्षा दिली, धर्मांतर झालेल्या लोकांना परत मूळ धर्मात येण्याची मुभा दिली, मंदिरे पुन्हा उभारण्यासाठी आश्वासने दिली. पोर्तुगीज चर्च आणि सत्ता यांना हा लढा असह्य होत होता. त्यामुळे त्यांनी तुरुंगात अडकलेली कैदी झालेली हिंदू जनता मोकळी करण्याचे वचन दिले. हे ऐकून छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्यातील पुढची मोहीम थांबवली, कारण त्यांचा हेतू विजय नव्हे, तर न्याय आणि धर्मरक्षण होता. ज्यावेळी औरंगजेब, पोर्तुगीज आणि इंग्रज सगळे मराठ्यांच्या विरोधात होते, तेव्हा छत्रपती संभाजी महाराज एकट्याने त्या सर्वांशी लढत होते. छत्रपती संभाजी महाराजांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे, तर सत्याच्या आणि न्यायाच्या मार्गाने लढा दिला. जय भवानी, जय शिवाजी, जय छत्रपती संभाजी महाराज.